आमची कनू बघा आता कावलं बघा झाले. हे बघ कावलं पलाड.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो साप सोडायला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तर साप सोडायला आता कियांश निघालाय. तर आपण आता पोचलोय गुंजीच्या चिंचेजवळ आणि या ठिकाणी आपण बघितलं तर गावचं मस्त एक ही पायवाट आहे आणि सुंदर असं दृश्य आहे जो आपल्याला ग्रामीण भागात बघायला भेटतो. ही पायवाट, इथून म्हशी वगैरे येत आहेत आणि काही माणसं एकदम थोड्या प्रमाणात. तर इथून पुढे आपण आपल्या बावीच्या रस्त्याला जातो, पण समोर आता कियांश चालला आहे, त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे <clears throat> मस्त सावलीमध्ये. तर तिथे गेलो तर या ठिकाणी मस्त दोन झोल्या केलेल्या होत्या आणि कुत्रा पण बघू शकतात. आणि उन्हाच्या या टायमाला त्यांना खाण्याची तो वाटच बघत होता आणि खाणं घेऊन त्यांना आलेले आहेत. त्यांना जाम आनंद झाला बघा. त्याच्यानंतर आम्ही जरा एन्जॉय केला या झोल्यांचा सावलीमध्ये आणि
हां हां कोणी कोण टाकले?
कियांशने पण एन्जॉय केला याच्यात. तर साप सोडायला आता आम्ही जाणारच होतो. तर इथे गेलो सऱ्यावर, तिथं मस्त आम्हाला भेटला तारफुळा, पण ती पिकलेली होती आणि पिकलेला कसं शेरा आंब्यासारखंच तारफूल दिसतं बघा. ताडगोली तर आपल्याला सर्वांना माहीतच आहेत, ते ताडाच्या झाडाला असतात, पण ह्या ताड जर पिकला तर कसा दिसतो बघा, एकदम शेऱ्या आंबासारखा आणि वास काय जबरदस्त तो भारी.
खोल खोल.
त्याच्यानंतर मित्रांनो आम्ही बघितले सऱ्यावरचे मार आणि या मारावरून जर ताडफूल खाली पडला कोणाच्या डोक्यात तर काय होईल याचा तुम्ही विचारच करू शकता. तर ताडफूल पडलेला फोडलेला बघितला आम्ही तर तीन त्याच्यामधले जे गर असतात ते कसे कडक होऊन आंब्यासारखे दिसतात बघा. तर त्याचा आम्ही चेक केला, तीन गर होते त्याच्यामध्ये आणि त्याचा सुगंध एकदम भारी. त्याच्यानंतर आम्ही ज्या कामासाठी आलेलो तो साप आम्ही सोडला आणि सापाला टाटा बाय बाय केला आणि घरी निघालो.